जो चांगलं काम करतो त्याच्यावर खचेवर खोटा खर्चावर काय खर्चा भरला त्याला? मुंबईच्या मार्केट कमिटीमध्ये काही व्यवहार झाली, त्या कमिटीमध्ये अनेक लोक प्रतिनिधी आहेत, तिथं कामगारांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत आहे, त्यांच्या हातात काही अधिकार नाही. जो कामगारांच्या हिताची दखल करणार या कामाच्यासाठी त्या ठिकाणी आहे. आज त्याचा खोटा खर्च भरला. काल रात्री त्याचा खर्च भरला. काल मी पंढरपूरला होतो आणि माझी सभा आयोजित केली, त्यांचं नाव अभिजित पाटील. आज त्या ठिकाणी विठ्ठल सहकारी साखर कारखाना त्याचा चेअरमन म्हणून हा ग्रस्त काम करतो. माझी सभा आयोजित केली म्हणून रातोरात मुंबईला बोललो. आज तिथे जे गृह खात्याचे मंत्री आहेत त्यांनी त्यांच्याशी सुसंवाद केला. त्यांना स्वच्छ सांगितलं की तुम्ही आघाडीच्या बरोबर जात असाल तर तुमचं जीवन आम्ही उद्ध्वस्त करू, तुमचा धंदा आम्ही उद्ध्वस्त करू. यांचा हा स्वतःचा धंदा नाही. 20,000 कामगार शेतकरी त्या कारखान्याचे मालक आहेत, सभासद आहेत. 20,000 शेतकऱ्यांचा कारखाना आणि त्याचा त्यांचा संसार उद्ध्वस्त करण्याच्यासाठी सत्तेचा वापर हा जर या देशात होत असेल तर इंग्रजांच्या काळामध्ये सातारकर घाबरला नाही, त्या बाकी किरकोळ लोकांच्या काळामध्ये कोण या ठिकाणी घाबरणार नाही. त्यांच्याशी संकट करू, त्याला मुंहतोड जबाब देऊ आणि ती भूमिका घेण्याची वेळ आज ठिकठिकाणी आलेली आहे.